मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज पनवेल येथील विमानतळ उद्घाटन पुढे ढकलल्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. पनवेल या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, याचं उद्घाटन तीस सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात आलेलं होतं, परंतु मराठा ओबीसी वादाच्या पार्श्वभूमीवर आणि नामांतराच्या पार्श्वभूमीवर तर सदरचं विमानतळाचं ओपनिंग हे पुढे ढकलल्याचं सन्माननीय गणेश नाईक मंत्री वनमंत्री यांनी केलं. तसेच सुतोवाच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील केलं. आणि होऊ घातलेलं उद्घाटन मध्येच पुढे का ढकललं याबद्दल लोकांमध्ये कुतूहल आणि चर्चा चालू आहे. खरं म्हटलं तर विमानतळाला नाव देण्याच्या संदर्भात प्रस्ताव महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे आणि सदरच्या विमानतळाचं नाव दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं देण्याबाबत एकमत झालं. असं असताना मध्यंतरी बाल्या मामे म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली एक प्रचंड असा मोर्चा हा पनवेल विमानतळावर गेला आणि त्यामुळे राजकारणाला सुरुवात झाली. महाविकास आघाडीचे असलेले बाल्या मामा म्हात्रे आणि यांच्यामध्ये आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यामध्ये श्रेयवादाची लढाई चालू झालेली आहे. आजी खासदार आणि माजी खासदार यांच्यामध्ये वाकयुद्ध चालू आहे. आम विमानतळाचा प्रश्न रेंगाळला, त्याला जबाबदार माजी खासदार आणि त्यांचा पक्ष आहे असं म्हणणं हे बाल्यामामा म्हात्रे यांचं आहे. तर कपिल पाटील यांचं म्हणणं आहे की बाल्यामामा म्हात्रे हे फक्त दिखावा करतात आणि श्रेय घेण्याचं नाटक करतात आणि त्यामुळं त्यांचा वाद वाजलेला कलगीतुरा. तशातच तशातच मराठा आणि कुणबी, मराठ्यांना कुणबीमध्ये समावेश करण्याचा जे काही शासनाचं जी आर आणि त्यामुळं ओबीसीमध्ये अस्वस्थता आहे आणि दिबा पाटील हे ओबीसी नेते आणि त्यामुळं ओबीसीना कुठेतरी डावलण्यात येतो आहे असं एकंदर या ठिकाणी समाजाचं भावना झालेली आहे. आणि भूमिपुत्र आगरी कोळी समाज हा दिबा पाटलांच्या नावाला आग्रा आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराला, त्यांच्या साम्राज्याला मदत करण्याचं काम येथील आगरी कोळी कुणबी बहुजन समाजाने केलेलं आहे आणि म्हणूनच ते रायगडावर राहून राज्यकारभार करत होते. असं असताना या ठिकाणी भूमिपुत्रांना कुठेतरी डावलण्याचं काम, भूमिपुत्रांच्या किमती जागा या सेजखाली म्हणा, सिडकोखाली म्हणा, एम I D सीच्या म्हणा आणि एम एम आर डीच्या माध्यमातून बळकावण्याचं चाललेलं धोरण आणि बिल्डरांच्या फायद्याचं चाललेलं धोरण आणि हे धोरण करत असताना इथल्या भूमिपुत्र आगरी कोळी समाजाला दुर्लक्षित केलेलं आहे. येथील गावठाणाकडे पूर्ण दुर्लक्षित झालेलं आहे आणि शासनाला ही गोष्ट आता विविध माध्यमाच्या द्वारे विविध कार्यकर्त्यांमध्ये समजून आलेलं आहे. आणि मराठा कुणबीवाद, कुणब्यांच्या संदर्भामध्ये जी आरचा घेतलेला निर्णय आणि त्यामुळं धनगर समाज यांची एस टीमध्ये टाकण्याची मागणी, तशाच वंजारी समाजाची मागणी आणि त्यामुळं धनगर समाज, वंजारी समाज यांच्यामध्ये आता अस्वस्थता आहे. त्याबद्दल तसंच येथील भूमिपुत्र आगरी कोळी हा देखील समाज अस्वस्थ आहे आणि मराठे हे राजकर्ती जमात आहे. आणि असं असताना मराठ्यांच्या दबावाला बळी पडून देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला जी आरचा निर्णय असो, असं असताना भूमिपुत्र जी दिबा पाटलांचा एक ओबीसीचा शेतकऱ्यांचा नेत्याची मागणी करते आहे की विमानतळाला नाव द्या आणि कायदेशीर आणि रितसर असताना त्याची अधिसूचना दिसत नाही आणि त्याच्यामुळे श्रेयवादामुळे चाललेला जो वाद आहे, श्रेयवादामुळे येथील समाज आता मन ढवळून निघालेला आहे. ओबीसी आता या जा जाणीव झालेली आहे की या ठिकाणी आपल्याला राजकर्ती जमात, मग ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि मराठे हे कुठेतरी भुलू पाहता आहेत आणि त्यामुळं आता हा समाज अस्वस्थ आहे आणि कुठेतरी वेगळ्या राजकीय चर्चा होतात का? वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी श्रीमंत मराठ्यांच्या विरुद्ध गरीब मराठ्यांना मतदान करण्याचं केलेलं आव्हान आणि ओबीसीमध्ये असलेली अस्वस्थता आणि यामुळे भविष्य काळामध्ये ओबीसींचा वेगळा एक पक्ष निर्माण होऊन तो वंचित बहुजन आघाडीकडे जाण्याची शक्यता लक्षात घेता विविध पक्षांमध्ये असलेले जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते आता कुठेतरी संभ्रमित झालेले आहेत, कुठेतरी वेगळा विचार करतात का हा प्रश्न आहे. आणि ना विमानतळाच्या नामांतरात होत असलेला विलंब आणि बाल्यामामा म्हात्रे यांनी घेतलेली भूमिका यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले गणेश नाईक हे अस्वस्थ झालेले आहेत. त्यांना असं वाटू लागलेलं आहे की बाल्यामामा म्हात्रे हे एस पीचे आहेत आणि महाविकास आघाडीला महत्त्व या ठिकाणी येतं का? आगामी निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पारडा जड होतो का? त्यामुळं कुठेतरी गणेश नायकांच्या बीजेपीला गणेश नायकांच्या कुठेतरी चेक देण्याचा प्रयत्न होतो का, असा रास्त शंका त्यांच्यामध्ये आल्यामुळं ओबीसीला कुठेतरी बाजूला ठेवण्याचा डाव तर सरकारमध्ये चाललेला नाही. या सर्व गोष्टीचा विचार करता, जी अस्वस्थता पाहता महाराष्ट्र सरकारने मोदींचा दौरा पुढे ढकललेला आहे, फडणवीसांनी पुढे ढकललेला असं चित्र आहे. आता फडणवीसांची जबाबदारी आहे की मराठा समाज असो की ओबीसी समाज असो, यांना समान न्याय दिला तर देवेंद्र फडणवीस यांची खुर्ची मजबूत होऊ शकते. अन्यथा ते एकाकी भूमिका घेतली तर त्यांच्या खुर्चीला धोका होऊ शकतो आणि त्यांच्या खुर्चीला धोका आणण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे करत आहेत आणि त्यामुळं कुठेतरी ते संभ्रमित झालेत का, हा एक प्रश्न आहे. असं जरी असलं तर आर एस एस ही खंबीर देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी सामूहिक स्वप्नाला विचार करून दिबा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात देण्यात यावं, देण्याचा प्रयत्न करावा. तसेच ओबीसीमध्ये मराठा समाजाला समावेश करू नये, ठेवलेला जी आर या जी आर मागे घ्यावा, अशा एकंदर चित्र आहे. त्यातच भुजबलांनी का आज ठेवलेला जो मेळावा आहे अतिवृष्टीमुळे त्यांनी पुढे ढकललेला आहे आणि कुणबी समाज जो बहुसंख्येने आहे कोकणामध्ये, त्यांचा मोर्चा सात ऑक्टोबर रोजी धडकणार आहे आणि त्या मोर्चाला बहुसंख्य ओबीसी समाजाचे नेते देखील समेत होण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता भारतीय जनता पार्टीने वेळ व्हावा, विलंब भारतीय जनता पार्टीच्या विचारधारणेला वेळ व्हावा, पुढील दिशा ठरवावी या हेतूनच पंतप्रधानांचा दौरा पुढे ढकलला असावा एकूण चित्र आहे. ते जरी असलं तर याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक भूमिका घ्यावी आणि दिबा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं. तसेच दोन खासदार, आजी माजी खासदार यांनी देखील समोपचाराने घ्यावं. श्रेयवादाची लढाई करण्यापेक्षा ओबीसी म्हणून एकत्र यावं. समाजाचा प्रश्न आहे, अंतर्गत मतभेद दूर ठेवावेत आणि आगामी काळात दिबा पाटलांचं नाव हे आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळालंच पाहिजे ही भूमिका घ्यावी अशी अपेक्षा आहे. या संदर्भात लोकांनी कमेंट्स कराव्यात आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.